अय्या, एवढं नटून थटून एकसारख्या साड्या नेसून आम्ही सगळ्या चाललोय कुठे? तर या बघा सर्व बचत गटातील महिला सगळ्याजणी गाडीची वाट बघत थांबल्या आहेत. कुणाचे तर फोटोशूट चालू होते, कुणाचे व्हिडिओ चालू होते. ही आली बघा आमची गाडी, म्हणजे छोटा टेम्पो. बघा कशा सगळ्या बसत आहेत एकमेकींना आधार देत. एकमेकींना आधार देत चढलो तर खरं, पण आता उतरायचं कसं? घ्या मारा उड्या. व्हिडिओ काढताना सरिता पळू लागली. आम्ही खूप हसलो आणि पोचलो हॉलजवळ. हा आहे हॉलच्या बाहेरचा परिसर. आमच्या महिला लगेच फोटोशूट करू लागल्या. मस्त हिरवंगार वातावरण, सुंदर सुंदर झाडी, खूप प्रसन्न वाटत होतं. परिसर खूप छान होता. पार्किंगची, बसण्याची व्यवस्था होती. घ्या, आम्हा बायकांचं कुठं जरी गेलो तरी व्हिडिओ शूटिंग, फोटोशूट हे होतच राहतं. असंच करत आम्ही पोहोचलो हॉलमध्ये. आम्ही थोडं लवकर गेल्यामुळे अजून महिला आलेल्या दिसत नव्हत्या. तोपर्यंत आम्ही आमचे पास घेतले. तोपर्यंत बाहेर किती मस्त वातावरण झाले होते. उमेदचे स्टिकर चिकटवून घेतले. ही पहा सुंदर अशी काढलेली रांगोळी. सभा सुरू झाली. हळूहळू महिला येतच होत्या. ही पहा महिलांची गर्दी. मान्यवरांच्या हस्ते दीपप्रज्वलन सुरू झाले आणि दीपप्रज्वलनानंतर कार्यक्रमाची सुरुवात झाली. थोडाफार कार्यक्रम आवरल्यानंतर आम्ही गेलो पेटपूजा करायला. त्या बघा आम्ही सगळ्याजणी बसलोय जेवायला. मस्त जेवणामध्ये मसाले भात, शिरा, वांग्याची भाजी, आमटी, पापड असा मेन्यू होता. मस्तपैकी पोट भरल्यावर आम्ही गेलो शेतात फेरफटका मारायला. ही सुंदर अशी केळीची बाग. हे शेत होतं श्रावण घेवड्याचं. छान अशा छोट्या छोट्या शेंगा लागल्या होत्या. मस्तपैकी रानात बसून सर्व शेताची पाहणी केली. या परिसरात खूप मोकळं मोकळं आणि मस्त वाटत होतं. जेवण आवरेल तसे हळूहळू महिला परत येऊन बसू लागल्या आणि सुरू झाला आमचा कार्यक्रम खेळ पैठणीचा.
असं खेळात यायचे की नाही पुढे? आणि अट अशी आहे, दुसरीकडे कुठे लांब पळत जायचं नाही बघा, इथल्या इथे या की इकडं. हा. जरा टाळ्या वाजवा सर्वांनी, कमाल. महाडाचा सवाल कुठे आहे? त्यांना बाहेर बोलवते. महाडाचा सवाल. नाचायचंय. हा. अगो बाई, इकडे इकडं. इथे इथं जरा. होय होय. नाही कुठे या की. लक्ष असू दे सर्वांचं, कमान. काही ग्लासला पकडायचं नाही वरती. क्या बात है, क्या बात है, क्या बात है, क्या बात है. Come on, come on, come on, come on. तुमचा ग्लास पडलेला आहे, परत तुम्ही भरायचंय. तुम्ही परत चालू करायचंय तुमचा गेम, परत चालू करायचंय. ज्यांचे ग्लास पडले त्यांनी परत चालू करायचंय. फक्त एकटी आहे जिने पार केलेला आहे. नाही नाही, परत तुमचं मांडायचंय तुम्ही पडलेला ग्लास.
अशा पद्धतीने झेप प्रभाग संघाची वार्षिक सर्वसाधारण सभा खूप छान पद्धतीने पार पडली. खूप महिलांनी एन्जॉय केला आणि त्यानंतर आम्ही हे केलेले फोटोशूट. कसा वाटला व्हिडिओ? धन्यवाद.